आई, कालची तेवढी बातमी झाली, एवढीशी चिमुकली होती बाई ती.
हा. हम्म.
त्या पोराचे आणि त्या पोरीच्या बापाचे भांडणं झाले होते.
हम्म.
त्या पोरानं काय केलं, कोणी घरी नसताना त्या पोरीला चॉकलेट दिलं, बाहेर नेलं, तिच्यावर अत्याचार केला आणि गोटा घालून मारून टाकलं.
हम्म.
तर किती शर्मदायक, किती लाजिरवाणी गोष्ट आहे. काय सांगशील तू हे? काय म्हणशील सांग बरं.
काय भेटलं त्याला चिमणीला एवढूशा मारून? एवढूशी आता लहानाची मोठी माणूस करतय, तिला किती सांभाळतय, पोसते तिला. एवढूशी जर तांब्या भरून आणला तर माणूस म्हणते, माय म्या छकुलीन किती तांब्या भरून आणला ग पाणी पियासाठी.
हम्म.
पाणी पिलं की असं गोडवाणी वाटतंय माणसाला, पण एवढूशा छकुलीच्या हातचं पाणी पण गोडच असते बरं.
हम्म.
हा, माणसाला काहून तर असं मनात असं खुशी वाटते. हा, एवढूशा लेकराजवळ.
एवढूसा गिलास जरी भरून आणला तो सांडत जरी आणला, एक घोट जरी आणला तर बापाला काय वाटते, मी मायने आणला ले माय एवढूसा एवढूसा गिलास.
हा. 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 हा हा. आता फिटले मग पैसे आता.
चपाती जरी करत असली मायसोबत तर किती नवल असते माणसाचं.
हा. हम्म. आता एवढूसा उंडा घेती ती, चपाती कराय पाहती, मा नको मा नको, कलू दे ना जरा असं कलू दे ना.
हा.
आता आपल्या गोकुळ्याची पोरगी कशी करती गोकुळ्याची, तसं तसं लेकरू कोणतंही बी.
हम्म. हो ना, हो ना. किती नवल असते माणसाला रे.
हा, किती नवल असतंय.
आणि आता ती पोरगी मारून टाकली, मरून आता दिसणार आहे का ती?
हम्म. नाही.
तरी काय म्हणशील या अत्याचारासाठी? काही गाणं म्हणशील का तू थोडंफार?
मग गाणं.
हम्म. म्हण बरं, ती सोडून गेली त्याच्यामुळं काय म्हणले असेल शेवटच्या क्षणी बापाला, आई बापाला काय वाटलं असेल तिला हळहळ मग?
हम्म. काय भेटलं रे तुला मारून चिमुकलीला, काय भेटलं रे तिला मारून चिमुकलीला, आई बापाचा कुठं उपसला. आई बापाचं पोट उपसलंय, त्याला काय भेटणार आहे त्याच्यात?
हम्म.
पण मायबापाच्या जीवाला किती हाळ हाळ झाली. हा,
हम्म.
या चिमुकलीच्या पायी पोटात त्यांच्या अन्न पाणी नाही, या चिमुकलीच्या रे पायी पोटात त्याच्या अन्न पाणी नाही. पुण्या बाजून काळा तू आला, उचलून नेला माझ्या चिमणीला.
बाप.
काय भेटल रे चिमुकली पायी, चिमणीच्या घरट्यात जागा ठुली नाही.